नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, फेअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत येत राहतील. तर बघा मित्रांनो, पवित्र प्रणालीद्वारे जी काही शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा होणार आहे, त्या संदर्भात काही ज्या शैक्षणिक संस्था आहे त्यांनी जाहिराती देणे चालू केलेले आहे. तर ही जी काही जाहिरात आहे, ही जाहिरात आहे बघा, श्री सरस्वती भवन एज्युकेशन सोसायटी, छत्रपती संभाजी नगर, सेकंडरी हायर सेकंडरीची जाहिरात आहे. तर बघा, या जाहिरातीमध्ये आपण जर बघितलं तर त्यांनी सांगितलं आहे की विदाऊट इंटरव्ह्यू ही जाहिरात दिलेली आहे. म्हणजे पवित्र पोर्टलवर याचं जे काही रजिस्ट्रेशन झालेलं आहे ते विदाऊट इंटरव्ह्यू झालेलं आहे. म्हणजे इंटरव्ह्यूची जाहिरात नाही आहे, विदाऊट इंटरव्ह्यू डायरेक्ट सिलेक्शन असणार आहे. तर याच्यामध्ये बघा, सेकंडरी आणि हायर सेकंडरी आहे, म्हणजे जी काही B.Ed आणि पोस्ट ग्रॅज्युएट धारक आहे त्यांच्यासाठी ही जाहिरात आहे. 6 ते 8 आणि 9 ते 10साठी ही जाहिरात आहे. तर बघा, यामध्ये मराठी विषय आहे, दोन्ही मराठी विषय आहे. या ठिकाणी विषय मराठीसाठी दिलेला आहे ही जाहिरात. तर अनुसूचित जाती दोन जागा आहे. त्यानंतर या ठिकाणी EWSसाठी दोन जागा आहे आणि SEBCसाठी दोन जागा आहे आणि खुलासाठी पाच जागा आहे. अशा एकूण 13 जागा आहे मित्रांनो या ठिकाणी. त्यानंतर माध्यम, सॉरी, माध्यम जे आहे ते मराठी आहे आणि विषय कोणकोणते ते आपण बघा. इंग्रजी दोन जागा आहे, विज्ञान दोन जागा आहे, शिक्षण सेवक 6 ते 8मध्ये गणित दोन जागा आहे, मराठी एक जागा आहे आणि संस्कृत एक जागा आहे. 16,000 एकत्रित मानधन. त्यानंतर 9 ते 10साठी जे आहे बघा, विज्ञान दोन आहे, गणित दोन आहे आणि इंग्रजी एक आहे. अशा या ठिकाणी जागा दिलेली आहे. त्यानंतर आणखी एक जाहिरात या ठिकाणी आहे बघा. तर ही जी जाहिरात ती सेकंडरी आणि हायर सेकंडरीची जाहिरात आहे. तर या जाहिरातीमध्ये ही सरस्वती भवनचीच जाहिरात आहे बघा. तर ही पण विदाऊट इंटरव्ह्यू आहे, कोणत्याही प्रकारचा इंटरव्ह्यू या ठिकाणी नाही आहे. तर यामध्ये अनुसूचित जाती समांतर आरक्षणाव्यतिरिक्त एक जागा आहे. त्यानंतर इथं विजा असाठी समांतर आरक्षणाव्यतिरिक्त एक जागा आहे. त्यानंतर इथं भज डसाठी एक जागा आहे, समांतर आरक्षणाव्यतिरिक्त एक जागा आहे. विमा प्रसाठी एक जागा आहे. त्यानंतर EWSसाठी सहा जागा आहेत या ठिकाणी आणि SEBCसाठी 10 जागा आहे आणि खुलासाठी 15 जागा आहे. असे एकूण 38 जागा आहे मित्रांनो. दिव्यांगासाठी एक पद राखीव आहे.
अस्थिव्यंग वगैरे असतील त्यांच्यासाठी. आणि पाचवी वर्गासाठी मराठी माध्यम आहे. बघा, 100% अनुदानित आहे, सर्व विषय दिलेला आहे. त्यानंतर माध्यम मराठी आहे. 6 ते 8मध्ये विज्ञान, गणित आणि संस्कृत. विज्ञान 2 आहे, गणित 1 आहे, संस्कृत 1 विषय आहे. त्यानंतर 9 ते 10साठी जे आहे इथं मराठी 1 आहे, हिंदी 1 आहे, इंग्रजी 6 आहे, संस्कृत 2 आहे, विज्ञान 1 आहे आणि गणित 4 आहे. त्यानंतर 11वी 12वीसाठी बघा, एकत्रित मानधन 20,000, आरोग्य व शारीरिक शिक्षण 1 आणि शास्त्रीय गायन 1. नंतर इंग्रजी माध्यमासाठी शिक्षण सेवक 11वी 12वी, त्यामध्ये इंग्रजी आहे, भौतिकशास्त्र आहे 5 जागा, रसायनशास्त्र आहे 4 जागा, जीवशास्त्र आहे 4 जागा, पुस्तक पालन आणि लेखाकर्म आहे, कार्यपद्धती 1 जागा आहे, त्यामध्ये सचिवांची कार्यपद्धती. तर अशा पद्धतीने या जागा आहे मित्रांनो. ही जाहिरात आलेली आहे पवित्र पोर्टलवर, ही देखील आहे जाहिरात. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.